गतिरोधक बसवल्यामुळे वाहनांच्या वेगाला लागणार ब्रेक. सारसन ग्रामस्थांनी आमदार महेंद्र थोरवे व ॲडव्होकेट संकेत भासे यांचे मानले आभार. खोपोली प्रतिनिधी सुजाता यादव. पेण खोपोली महामार्गावरील सारसन फाटा या रोडवर वाहनांची मोठ्या प्रमाणात वर्दळ सुरू असते. येथील रस्त्याला गतिरोधक नसल्याने या ठिकाणी अनेक अपघात होऊन अनेक नागरिकांना आपला जीव गमवा लागला तर अपघातामुळे अनेक नागरिक अपंग झाले आहेत. या मार्गावर गतिरोधक नसल्याने चालक वेगाने वाहन चालवित असतात. त्यामुळे अपघाताचे प्रसंग ओढावतात. रस्ता ओलांडणाऱ्या नागरिकांसाठी हा रोड जीवघेणा ठरत आहे. या पार्श्वभूमीवर या मार्गावर वाहनांच्या वेगाला लगाम घालण्यासाठी व अपघात रोखण्यासाठी या मार्गावर गतिरोधक बसवण्याबाबत सारसन ग्रामस्थांकडून संबंधित विभागाकडे अनेक महिन्यांपासून मागणी केली जात होती. परंतु संबंधित अधिकाऱ्यांकडून वरील मागणीकडे कानाडोळा केला जात होता. त्यामुळे सारसन ग्रामस्थांकडून या रोडवर तातडीने गतिरोधक बसवण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडे मागणी केली. आमदार थोरवे यांनी सारसन ग्रामस्थांच्या मागणीची तात्काळ दखल घेत कर्जत नगरपालिकेचे नगरसेवक तथा ॲडव्होकेट संकेत भासे यांच्यावर वरील काम मार्गी लावण्याची जबाबदारी सोपवली. नगरसेवक तथा ॲडव्होकेट संकेत भासे यांनी आमदार थोरवे यांनी आपल्यावर टाकलेली जबाबदारी स्वीकारत पेण येथील सार्वजनिक बांधकाम विभागाला एक कॉल करून गतिरोधक बसवण्याच्या सूचना देतात. सार्वजनिक बांधकाम विभागाने भासे यांनी केलेल्या सूचनेची त्वरित दखल घेत गतिरोधकाचे काम तात्काळ मार्गी लावले. विशेष म्हणजे ॲडव्होकेट संकेत भासे स्वतः जातीने हजर राहून कामाची पाहणी केली. या गतिरोधकामुळे अपघातांना आळा बसेल अशी आशा येथील नागरिकांनी व्यक्त करत अनेक महिने सारसन ग्रामस्थांकडून होत असलेली वरील महत्त्वाची मागणी मार्गी लावणारे आमदार महेंद्र थोरवे व ॲडव्होकेट संकेत भासे यांचे सारसन ग्रामस्थांनी आभार मानले.